समाज संस्थेचे सेवक संचालक आदरणीय से श्री वशिंदे श्रीमती रंगाळी मॅडम श्रीमंत श्री राजुळे सर विद्यार्थी मित्रांनो माझे सहकारी आपण मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेमध्ये त्यांनी स्थापन करण्यापासून जी महत्वाची भूमिका बजावली असे कर्मवीर गणपतदादा मोरे यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण प्रतिमेचं पूजन केलं त्यांना विनम्र असं अभिवादन केलं आताच आपल्या समोर आपल्या विद्यार्थिनी आपल्या शाळेच्या विद्यार्थिनी तिथं मनोगत त्यांच्याविषयी व्यक्त केलं अगदी थोडक्यामध्ये कर्मवीर गणपतदादा मोरे यांच्या कार्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे फक्त दोन प्रसंग मी या ठिकाणी सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो आपण अगदी सार्थ अभिमानाने नेहमी म्हणतो मराठा विद्या समाज समाजसंस्था या समाज संस्थेचे आपण कर्मचारी आहोत आपण विद्यार्थी आहोत तुम्ही ज्यावेळेस शिक्षण संपून जातात आणि नोकरी लागतात ते असंख्य माझे विद्यार्थीही म्हणतात आमची अशी ही संस्था एवढी मोठी संस्था इतकी गुणवत्तापूर्ण चालणारी ही शिक्षण संस्था परंतु ही शिक्षण संस्था ज्यांनी स्थापन केले त्या स्थापनकर्त्यांमध्ये संस्थाकांपैकी एक असलेले कर्मवीर गणपतदादा मोरे सत्यशोधक चळवळीचे जनक असलेले गणपतदादा मोरे राजश्री शाहू महाराजांच्या विचारावरती चालणारे समाजासाठी बहुजन समाजासाठी काहीतरी कायदे करावं या प्रामाणिक हेतूने हे लोक प्रेरित झाले होते आणि राजश्री शाहू महाराजांनी दाखवलेला जो राजमार्ग होता त्या राजमार्गावरती हे व्यक्ती चालत होते शिक्षणाचं महत्व फार जास्तीच होत हे त्या लोकांना त्यावेळेस कळालं होतं आपल्या मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेची स्थापना एकोणावीसशे चौदा मध्ये झाली आणि साधारणतः एक वर्षापूर्वीचा आधीचा कालखंड किंवा दोन वर्षापूर्वीचा आधीचा कालखंड त्यावेळेस मराठा परिषदा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये राज्यामध्ये होत होत्या आणि राजश्री शाहू महाराज त्याला राजश्रय होते शिक्षणाचं महत्व कळावं यासाठी सामाजिक कार्यकर्ते काम करत होते ज्यामध्ये कर्मवीर रावसाहेब थोरात जे या संस्थेचे संस्थापक आहेत त्याचबरोबर गणपतदादा मोरे यांचं कार्य चालू होतं अशीच परिषद धुळे येथे झाली आणि त्यानंतर मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेची खऱ्या अर्थाने मोड राहण्याच्या निमित्ताने नाशिक जिल्ह्यामध्ये दोन हजार एकोणावीसशे तेरा मध्ये मराठा वसतीगृहाची उद्योजी मराठा वसतीगृहाची स्थापन करण्याची हालचाल सुरू झाली वसतीगृह सुरू करावं अशी कल्पना पुढे आली आणि कर्मवीर रावसाहेब थोरातांच्या खांद्याला खांदा लावून कर्मवीर गणपतदादा मोरे यांनी त्या वसतीगृह स्थापनामागची आपली भूमिका आपलं जे योगदान असेल ते खंबीरपणे दिलं आणि वस्तीगृहाची तिथे मुहूर्त लोळली गेली आणि दोन हजार चौदा ला अधिकृतपणे मराठा विद्याप्रसारकेची स्थापना झाली मराठा प्रसारक समाज स्थापना झाली त्यावेळेचा कालखंड अत्यंत वाईट कालखंड होता बहुजन समाजाकडे खर तर पैशाची कमतरता होती आणि महत्वाची गोष्ट म्हणजे शिक्षणाची कमी होती बहुजनांमध्ये अठरा फगड जाती येतात मित्रांनो एक दोन जातीचं त्या ठिकाणी काही महत्व नाही या बहुजनांच्या विद्यार्थ्यांसाठी बहुजनांसाठी शिक्षण हीच महत्वाची गोष्ट आहे आणि शिक्षण घेणं गरजेचं आहे त्यामध्ये चांगल्या संस्था उभं राहणं गरजेचं आहे त्या विद्यार्थ्यांना त्या विद्यार्थ्यांना शिक्षण हे बघितलं जाणं गरजेचं आहे कारण की अत्यंत हलाकीची परिस्थिती असताना शिक्षण घेण्यासाठी नाशिक सारख्या ठिकाणी व्यवस्था नसायची आणि विशिष्ट समाजाचा पगडा त्या ठिकाणी होता अशा लोकांसाठी आपल्याला काय करता येईल तर मग आपल्या उद्योगी मराठा वोटिंग की स्थापना झाली काही बोर्डिंग होत्या परंतु तिथे बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नव्हता अशा वेळेस आपल्या या मराठा बोर्डिंगची सुरुवात झाली गणपतदा आपले योगदान दिले ते योगदान किती महत्त्वाचं आहे मी दोन प्रसंगातून तुम्हाला सांगतो मित्रांनो त्यावेळेचा समाज अत्यंत अनिष्ट पर्य रूढी परंपरांना मानणारा होता आणि त्यामुळे काय व्हायचं की या विद्यार्थ्यांच्या हे जे शिक्षणाचे जे वारे व्हायला लागले होते याला विशिष्ट समाजाची मक्तेदारी होती ती मक्तेदारी शिक्षणाचे जे उघडी होत होती याला बंद पाडण्यासाठी याला विरोध करण्यासाठी तत्कालीन समाज पुढे येत होता मग तसंच झालं आपल्या मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेची स्थापना होत असताना आपली जी उद्योग बोर्डिंग आहे ती बंद पाडण्याचा शिरे प्रयत्न करण्यात आला दगडफेक करण्यात आली असंख्य प्रकारचे हल्ले करण्यात आले वेगवेगळ्या प्रकारच्या कुठल्या लढण्यात आल्या तरी सुद्धा ही मंडळ थांबत नव्हती तर मग आर्थिक नाडी कशा प्रकारे याकडे लक्ष दिलं गेलं तिथे येणाऱ्या स्वयंपाकासाठी येणाऱ्या बायांना तिथे स्वयंपाकाला येऊ दिलं जात नव्हतं त्रास दिला जात होता विशेष म्हणजे हकडून दिलं जात होत मग एक दिवस असा उजाळला की त्या विद्यार्थ्यांना जे काही तोडके मोडके वीस पंचवीस चोवीस विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना जेऊ घालण्यासाठी स्वयंपाक करण्यासाठी तिथे कोणी स्त्री नव्हती अशा वेळी पत्नींना तिथे आणलं आणि त्या विद्यार्थ्यांचा जेवणा खावण्याची व्यवस्था स्वतःच्या माऊलीने स्वतः भाकरी लांबून किंवा स्वयंपाक करून त्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं कार्य केलेलं आहे स्वतःच्या पत्नीला तिथे ठेवलं संपूर्ण समाजाचा संपूर्ण जिल्ह्याचा विरोध पक करून आणि धोकापत करून त्या माऊलीने ते मराठा विद्यापीठ म्हणजे मी तर सलाम करेल त्या माउलीला गणपतदा गणपतदा नाव घेतोय ना परंतु खऱ्या अर्थाने त्यांच्या सुद्धा भूमिका या ठिकाणी आहे आणि त्यांनी ते जी बंद पडत असलेली अवस्थेमध्ये असलेली आपली मराठा वर्डिंग जी आहे ती ऊर्जित अवस्थेमध्ये आणली नव्हे तिला शंभर टक्के भक्तपणे पाठिंबा दिला आणि स्वतःच श्रमदानाने तिथे आपलं कार्य केलं मग ही गोष्ट राजश्री साहू महाराजांच्या कानावर गेली दुसरा प्रसंग याच्यापासून आणि हा प्रसंग जास्त तुम्ही काळजीपूर्वक ऐकला पाहिजे माझ्या सरकारी बंधू भगिनींनाही मी विनंती करतो एका तुम्हाला माहित असेल किंवा माहीत नसेल तर कृपया याच्याकडे लक्ष द्यावं म्हणजे पुस्तक वाचत असताना तो प्रसंग बघितला आणि वरती मी माहिती चेक केली आणि त्या वरती समाज माध्यमावरती ती माहिती बघितली मलाही आश्चर्याचा धक्का बसला राजश्री शाहू महाराज कसे राजन कसा जाणता राजा होता हे महत्वाचं ही गोष्ट त्याच्या कानावरती गेल्यानंतर गणपत आणि त्यांच्या पत्नींना त्यांनी कोल्हापूरला बोलावून घेतले आणि त्यांचं कौतुक केलं शाबाशी थाप दिली आणि थाप दिली नाही तर राजा आपला एकदम दिलदार होता भरपूर पैसा आपला अर्धा होता परंतु पैसे कसे जायचे कुठे जायचे त्यांना माहीत होतं समाज माध्यमावरती सॉरी समाजाला आणि शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी लोकांना ते मदत करत होती